घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता घरामधलं सगळं अंधाधुंद जे काही वातावरण चाललेलं असतं ते वातावरण इकडे आता सौमित्रला पाहवत नसतं. सौमित्र या सगळ्यामध्ये आता नानांना येऊन भेट घेतो. नानांची भेट घेत तो विचार करतो, काहीही झालं तरी मला नानांच्या कानावरती सगळं सत्य टाकलं पाहिजे. आणि तो नानांकडे येतो. त्यावेळेला सुमित्रा पण येते. त्यावेळेला सौमित्र म्हणतो, आई, या घरामध्ये सारंग आणि आता ऐश्वर्या यांचा वाढता प्रभाव तुझ्या लक्षात येत नाही आहे का? कारण हे दोघंजणं आता नेक्स्ट लेवलला हे करतायत. त्यावरती नाना आता कान टवकारतात आणि नाना आता बोलायला लागतात, काय झालं? यावरती सारंग सांगायला लागतो, मला बाहेरून गोष्ट समजले की आपला आशीर्वाद बंगला हा गहाण टाकण्यात आलेला. यावरती अवंतिका सांगायला लागते, हो, आमच्या कानावरती हीच गोष्ट आलेली आहे की आपला आशीर्वाद बंगला गहाण टाकलाय, तो सुद्धा या सगळ्यामध्ये सयाजीराव यांनी मध्यस्थी केलेली आहे आणि हा बंगला गहाण टाकलाय. यावरती आता इकडे नाना पेटून उठतात. नाना खूप हायपर होतात. नाना सांगायला लागतात, मला लवकरात लवकर ऋषीची भेट घ्यायची आहे. काहीही झालं तरीसुद्धा मला ऋषीच्या सोबत बोलायचं आहे. मी ऋषीला या सगळ्यामध्ये आता भेटल्याशिवाय इथून कुठूनही जाणार नाही. मला ऋषीची भेट घ्यायची आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता अवंतिका सांगते, सौमित्र, एक काम करूया, ऋषिकेश दादांची आणि नानांची भेट घडवूया. नानांना काहीतरी जे जानकी वहिनीला समजलं नसेल ते कदाचित या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय ऋषिकेश दादांना समजेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सौमित्र म्हणायला लागतो, ठीक आहे, मी एक काम करतो, मी ताबडतोब नानांना आता इकडे ऋषिकेश दादासोबत भेटण्याचं कसं काय होतंय हे सगळं बघतो आणि आता ताबडतोब ऋषिकेश दादाशी बोलतो. यावरती अवंतिका सांगायला लागते, हे बघ, ऋषिकेश दादा ऑलरेडी खूप चिडलेले आहेत. मला नाही वाटत ऋषिकेश दादा असे अचानक भेटायला तयार होतील. पण मला वाटतंय की आपण या सगळ्यामध्ये ऋषिकेश दादांना समजवूया, म्हणजे तू समजवू शकतोस. तितक्यात आता नाना खूपच हायपर होतात. सुमित्राला ऋषीला बोलव, ऋषीला बोलव असं एकच आता ते आरडाओरडा करायला लागतात. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, ठीक आहे, मी बोलवते ऋषिकेशला. त्याआधी आता इकडे नानांना आशीर्वाद बंगला गहाण टाकलाय हे समजल्यामुळे ऋषिकेशची भेट घेऊन हा बंगला तुझ्या नावावरती आहे, तो बंगला तू जप असं आता त्यांना सांगायचं असतं. त्यामुळे नाना हायपर होऊन ऋषिकेशला भेटायला बोलवतात.
मग इकडे जानकीपर्यंत तो निरोप सौमित्र पोहोचवतो की नानांना दादाला काहीही करून भेटायचं आहे. जानकी म्हणते, हे बघा, ही आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. कदाचित नानांना काहीतरी आपल्याला सांगायचं असेल, काहीतरी बोलायचं असेल आणि नाना आपल्याला मन मोकळं करून ज्यापर्यंत काही गोष्टी सांगत नाही आहेत तोपर्यंत आपण न या सगळ्यामध्ये काहीही करू शकत नाही आहोत. ऐश्वर्याचं कारस्थानसुद्धा उघडं पडायला पाहिजे. यावरती ऋषिकेश बोलायला लागतो, हे बघ, मला त्या घरामध्ये जाण्याची काडी मात्र इच्छा नाही आहे. त्यावरती मग मात्र आता इकडे जानकी सांगायला लागते, हे बघा, तुम्हाला इच्छा नसली तरीसुद्धा तुम्हाला या सगळ्यामध्ये नानांची भेट घ्यावी लागेल. काहीतरी असं नाना सांगण्याचा प्रयत्न करतील ज्याच्यामुळे आत्तापर्यंत हे जे काही वादविवाद आणि हे जे काही आहे हे सगळं सगळं एकदाच संपून जाईल. ऋषिकेश म्हणतो, मला नाही वाटत की या गोष्टी अशा असतील. त्यावरती मग मात्र आता इकडे जानकी म्हणते, पण तुम्हाला तुमच्या सख्ख्या वडिलांची भेटसुद्धा घ्यावीशी वाटत नाही आहे का? यावरती मग मात्र आता इकडे बोलायला लागते ऋषिकेश बोलतो, मग मला ज्यावेळेला घराबाहेर काढलं जात होतं त्यावेळेला माझ्या सख्ख्या वडिलांना वाटलं नाही का की मला थांबवावं म्हणून? मला थांबवून याच्यामध्ये आता माझी बाजू घ्यावी, माझ्या बायकोवरती आरोप करू नये, हे त्यांना वाटलं नाही का? जानकी म्हणते, त्यांची काहीतरी मजबुरी असेल, ती मजबुरी आत्ता आपल्याला समजेल ना, आपण बघूया तरी त्यांना काय म्हणायचं आहे ते. तुम्ही एकदा नानांची भेट घ्या. आत्तापर्यंत तुम्ही जे म्हटलात ते मी सगळं सगळं ऐकत आलेली आहे, पण आता आता माझी वेळ आहे, तुम्ही माझं ऐकायचं आहे. काही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आता अजिबात तुमचं ऐकणार नाही. प्लीज प्लीज एकदा ऐका आणि एकदा तरी तुम्ही आता नानांची भेट घ्या. असं म्हटल्यावर ते ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे. आता नाना आणि ऋषिकेश यांच्या भेटीला एक वेगळंच वळण लागणार असतं आणि नाना आणि ऋषिकेश हे खऱ्या अर्थाने आता एकत्र आल्यावरती नानांच्या तब्येतीत सुधारणा आणि ऋषिकेशला सत्याचा उलगडा होणार असतो. अखेर ऋषिकेश नानांची भेट घेण्यासाठी तयार. आता इकडे ऋषिकेशची कंपनीची जी काही टेंडर असतं त्या टेंडरमुळे ऋषिकेशच्या कंपनीला 1 करोडचा नफा होत इकडे सयाजीरावांची जी कंपनी असते ती पूर्णपणे बुडीत मिळालेली असते. सयाजीरावांची ही कंपनी बुडीत गेल्यामुळे आता इकडे सयाजीरावांची कंपनी सुमित्रा एंटरप्रायझेससोबतच आता बुडीत आलेली असते आणि त्यामुळे आता मात्र सुमित्रा एंटरप्रायझेसच्या जोडीला सयाजीरावांच्या कंपनी कर्जबाजार होते आणि ऋषिकेशच्या कंपनीचा 1 नंबर आल्यामुळे ऋषिकेश सयाजीरावांच्या समोर उभा राहतो. आता आता काय बोलायचं आहे? मी माझी कंपनी आता मोठ्या प्रमाणात हे करतोय. ज्या शेतकऱ्यांना किंवा ज्या कर्मचाऱ्यांना कामाची गरज असेल त्यांना कामावरती ठेवणार आहे. भले त्यांना आत्ता पगार कमी दिला जाईल, पण एक वादा करतो की कोणत्याही प्रकारे कामगारांचे हाल होणार नाहीत.
जे कामगार सयाजीराव किंवा सुमित्रा एंटरप्राइजेस याच्यातून निघतील त्या सगळ्यांना मी माझ्या कंपनीमध्ये आता इकडे हे करणार आहे, मी माझ्या कंपनीमध्ये ठेवणार आहे, असं म्हणत ऋषिकेश निघून जातो. इकडे सयाजीराव गडबडतात. सयाजीराव विचार करतात, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. माझी कंपनी या सगळ्यामध्ये आता मात्र हे व्हायला लागलेली आहे. काय करू काय करू असं म्हणत सयाजीराव विचार करतात, जिथपासून हे पनवती कडं घातलंय ना मी, तिथपासून मला या सगळ्यामध्ये ना पनवतीच लागलेली आहे. शेवटी यांचंच ना ते कडं, या सगळ्यामध्ये यांचं कडं घालून मी माझ्या डोक्यावरती खूप मोठं हे करून घेतलेलं आहे. काय नाही, या ऐश्वर्याला ते कडं परत देऊन टाकतो, त्या सारंगला ते कडं फेकून देतो. त्या नाम्याचा मला शापच लागलाय जणू. त्याने हे कडं जिथपासून बघितलं तिथपासून माझे तर वाईटच दिवस सुरू झालेत, एक काम व्यवस्थित होत नाहीये, असं म्हणत सयाजीराव चिडून ते कडं काढ आणि ते ऐश्वर्याला कॉल करतात. अगं ऐश्वर्या, तुझ्यासोबत आपलीसुद्धा कंपनी इकडे बुडीत मिळालेली आहे. तुला कळतंय का, हे आपल्या कंपनीसाठी चांगलं लक्षण नाही आहे. अगं त्या ऋषिकेशने तिकडे त्याची कंपनी तर आता धूमधडाक्यात चालू केले, पण आपल्या कंपनीला जो काही फटका बसलाय ना, ते तुझं पनवती कडं आहे ना, ते कडं या सगळ्यामध्ये याला कारणीभूत आहे. मला वाटतंय ते कडं तू घेऊन टाक आणि तुझ्याकडे पण ठेवू नकोस, देऊन टाक त्या नाम्याला किंवा कुणाला तरी. कारण ना खरं सांगायचं तर ते कडं आल्यापासून आपले पनवती सुरू झाले. तुझी कंपनी पण डुबली, तू आशीर्वाद बंगला गहाण टाकलायस, इकडे माझीसुद्धा कंपनी डुबली. हे सगळं करत असताना आपल्याला आपल्याला जर का नुकसान होत असेल तर आपण या सगळ्यामध्ये आता का ते कडं ठेवायचं? ऐश्वर्या म्हणते ठीक आहे, तुम्ही ते कडं द्या, मी त्या तोंडावरती जानकीच्या मारून टाकते. तसंही तिने मला सांगितलंच होतं की हे कडं तुला फळणार नाही, जाऊ दे त्यांची पनवती त्यांच्याकडे, असं म्हणत इकडे आता ऐश्वर्या ते कडं घेऊन जानकीला देण्यासाठी किंवा आपल्या घरात ठेवण्याचा विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता जानकी विचार करायला लागते, काहीही झालं तरी आज ज्या वेळेला हे भेटतील ना, म्हणजे आता नानांना, तेव्हा काहीतरी चमत्कार असा घडू दे आणि आत्तापर्यंत आमच्यामध्ये असलेली सगळी जी काही भांडणं तंटे, जे काही गैरसमज आहेत ते सगळे गैरसमज निघून जाऊ दे, असं म्हणत आता मात्र इकडे जानकी देवी आईकडे प्रार्थना करत असते आणि जानकीची प्रार्थना फळाला. जानकी ऋषिकेशला सांगते, तुम्ही नानांची भेट घ्यायला चाललात ना? यावरती ऋषिकेश म्हणतो, हो, हे या कंपनीचं आत्ता सध्या मी हे करून चाललोय, आपलं टेंडर फायनल झालेलं आहे, त्यामुळे कंपनीला जो काही फायदा वगैरे झाला आहे ना त्या सगळ्याचा हिशोब करतोय. जानकी म्हणते, रुपयांचा हिशोब करण्यापेक्षा नात्यांचा जो काही हिशोब आहे ना तो हिशोब आपण आधी करूया. काही झालं तरीसुद्धा नानांनी तुम्हाला बोलवले ते आधी भेटून या.
मला वाटते की ते तुमच्यासाठी आशीर्वादाच्या सम आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऋषिकेश उठतो, नानांची भेट घेण्यासाठी चाललेला असतो आणि त्याच वेळेला जानकी त्याला सांगते, जे काही नाना बोलतायत ना ते तुम्ही व्यवस्थितपणे ऐकून घ्या आणि या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारे तुम्ही आता स्वतःला हे करू नका, त्रास करून घेऊ नका. असं म्हटल्यावरती मग मात्र ऋषिकेश निघतो. निघताना ऋषिकेश जानकी एंटरप्राइजेस कंपनीचे पेपर घेऊन नानांचा आशीर्वाद घेण्यासाठी येत. ऋषिकेश आता आशीर्वाद बंगल्याच्या दिशेने आल्यावर तो नानांच्या पुढ्यात उभा राहतो. नाना त्याला कड कड असं बोलायला लागतात. सुमित समोर येते आणि सुमित्राला धक्का बसतो, कारण तोपर्यंत नानांनी ऋषिकेशच्या डोक्यावरती हात ठेवून त्याला आशीर्वाद देत नाना घडाघडा बोलायला लागलेले असतात. नाना या सगळ्यामध्ये ऋषिकेशच्या डोक्यावरती हात ठेवत सांगतात, मला जानकीने नाही ढकललं, मला ढकललंय ऐश्वर्याने, मला ओवीला मारण्याची धमकी दिली आणि म्हणून म्हणून मला हे सगळं करायला लागलं. ऋषिकेश, आज मला समजलंय की तिने आपलं घर गहाण ठेवलंय, पण ते घर गहाण ठेवलेलं मुळातच सारंगच्या नावावरती नाही आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये तुला लवकरात लवकर हालचाल करून काही तो निर्णय घ्यायला पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा तू लवकरात लवकर आपलं घर आपल्या ताब्यात घे आणि तुझ्या तिजोरीत देवाच्या असलेले पेपर मुळात शोधून. ऋषिकेश म्हणतो, पेपर? कसले पेपर? यावरती आता मात्र इकडे ताना सांगायला लागतात, पेपर म्हणजे हे घर ना, हे घर तुझ्या नावावरती आहे, कंपनी तुझ्या नावावरती आहे, तिने खोटं खोटं सगळं बनवून घेतलेलं आहे. हे सगळं आता तुला शोधून काढायचं आहे. त्याची तुझं जे कडं आहे ना, पार्वतीने दिलेलं तुला कडं, आणि आता त्याच वेळेला पार्वतीने दिलेलं कडं, त्या कड्यात तो नंबर आहे आणि ते पेपर त्या तिजोरीत आहेत. लवकरात लवकर तुला ते आता कडं शोधून काढायला पाहिजे. ऐश्वर्या आता गडबडते. अर्धसत्य ऐश्वर्याचं समुद्राच्या समोर आलेलं असतं. सुमित्रामधला या सगळ्यामध्ये अर्धसत्य तर समजलेलं आहे, पण आता ऐश्वर्याला अर्धसत्य समजले ते म्हणजे कड्याचा नंबर. मुळात सयाजीरावांनी कडं तिच्याकडे पाठवून दिलेलं असतं. आता कड्याचा नंबर तिच्याकडे, पण तिजोरी असते जानकीकडे आणि नाना आता घडाघडा बोलायला लागले, त्यामुळे तिला सत्य समजलं काय किंवा नाही समजलं काय काहीच फरक पडत नसतो. तर या सगळ्यामध्ये ऐश्वर्या तोंडावरती आपटणार का, पाहणं रंजक.